पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती समोर शेतकऱ्यांचे ठिय आंदोलन पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका टोमॅटो आडत्याचे जवळपास तीनशे शेतकऱ्यांचे अंदाजी अडीच कोटी रुपये बाकी असल्याने चार महिन्यापासून शेतकरी वैतागले आहेत त्यामुळे शेतकऱ्यांनी शेवटचा पर्याय म्हणून पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर समोर आंदोलन सुरू केले आहे सकाळी आठ वाजेपासून शेतकऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली असून अद्यापही या संदर्भात कुठल्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाही त्यामुळे शेतकरी संतप्त झाल्याचे बघायला मिळत आहे ब्युरो रिपोर्ट नाशिक ते पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा नाव असल्याचा गौगावट कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ करत आहे अशा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल पाच महिन्यापासून तीन कोटी रुपये तीन साधारण तीनशे शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले त्या पैशांना कुणीही आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदारी घ्यायला तयार नाही एका आडतदाराकडे एवढ्या लोक एवढ्या एका आडतदाराला सर्व संचालक मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पाठीशी घालते आहे मग आम्ही जरी जायचं कुणाकडं आम्हाला सांगा कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकण्याचं कारण काय का, का आमच्या कष्टाचे पैसे आम्हाला हक्कानं मिळाले पाहिजे याच्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत देतो आणि आडतेला आडत देतो मग ही आडत जाऊन जर आमचे पैसे अटकत असतील तर त्याचा उपयोग काय आज जर या कृषी उत्पन्न बाजार समितीने जबाबदारी झटकली तर आम्ही इथं आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे गेट बंद केले आम्ही दोन तासापण निसतो आम्ही चार महिन्यापासून यांना वेळोवेळी निवेदन दिलेले परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने कुठलीही याची दखल घेतली नाही याला आडतदाराला पाठीमागं घालण्याचं कारण काय आहे हे सरकारनं शोधलं पाहिजे